आज परतूर शहरातील अक्षय कॉटेक्स येथे शेतकऱ्यांसाठी सी सी आयच्या वतीनं, मार्केट कमिटीच्या पुढाकारानं या ठिकाणी कापूस खरेदी केंद्राची सुरुवात करण्यात आलेली आहे. या निमित्तानं माझ्या सर्व सन्माननीय संचालक मंडळ, उपसभापती, सर्व मार्केट कमिटीचे कर्मचारी, या जिनिंगचे मालक श्री नहारजी, सी सी आयचे सोनवणेजी हे सर्व या ठिकाणी उपस्थित होते. या खरेदीच्या निमित्तानं शुभारंभ होऊन पाच शेतकऱ्यांचा या ठिकाणी सत्कार देखील झालेला आहे आणि आठ हजार साठ रुपये हा भाव पहिल्या शेतकऱ्यांच्या गाडीला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मी शेतकऱ्यांना या निमित्तानं आश्वस्त करू इच्छितो की शेतकऱ्यांसाठी या जिनिंगमध्ये किंवा सी सी आयच्या वतीनं कुठलीही अडचण होणार नाही. सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुविधा असलेली ही जिनिंग आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्यांना सी सी आयच्या वतीनं किंवा मार्केट कमिटीच्या वतीनं सर्व गोष्टींची काळजी या ठिकाणी घेतली जाईल. मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्या ॲपच्या माध्यमातून या ठिकाणी नोंदणी करून जास्तीत जास्त कापूस सी सी आयला या ठिकाणी द्यावा आणि याच निमित्तानं सी सी आयच्या अधिकाऱ्यांना देखील कडक शब्दामध्ये मी आणि सन्माननीय लोणीकर साहेबांनी सूचना केलेल्या आहेत की त्यांनी शेतकऱ्यांना जाणून बुजून कुठल्याही गोष्टीमध्ये त्रास देऊ नये. शेतकऱ्यांच्या सहकार्यासाठी, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मार्केट कमिटीच्या माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना देखील तशा प्रकारच्या सूचना आम्ही सर्व संचालक मंडळाने दिलेल्या आहेत. त्यामुळं निश्चित मला खात्री आहे की मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये कापूस खरेदी या ठिकाणी या केंद्रावर होईल. धन्यवाद.